आप देख रहे हैं औरंगाबाद ब्रेकिंग टूडे न्यूज प्लीज सब्सक्राइब माय चैनल लाइक, शेयर एंड कमेंट आज या ठिकाणी शासकीय दंत महाविद्यालयामध्ये आदरणीय डॉक्टर इंदोरकर मॅडम यांच्या वतीनं हा जो माझा वाढदिवसाचा साजरा करण्याचा कार्यक्रम केला त्याबद्दल मी सर्वप्रथम आदरणीय माया इंदोरकर मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकार्याचं मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या या मार्गदर्शनाखाली आपण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती संभाजीनगरचं जे घाटी रुग्णालय आहे इथे अशा अनेक योजना आपण सुरू केलेल्या आहेत त्याच्याविषयी मॅडमने सांगितलं आता पालकमंत्री महोदय आले होते आणि आपण सर्व पत्रकार बांधव आणि सर्वांनी या वाढदिवसाच्या निमित्तानं मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल सगळ्यांचं परा मनापासून धन्यवाद देतो आपण बघितलं आहे की स्वच्छ घाटी चिठ्ठीमुक्त घाटी बेसिकली हे मेडिकल कॉलेज आहे इथं ये एम बी बी एसचे विद्यार्थी एम डी एम एसचे विद्यार्थी आमच्या एम डी एसचे विद्यार्थी डेंट दिंट, डेंटल कॉलेजमध्ये बी डी एसचे विद्यार्थी हे शिकत आहेत आमच्या दोन्ही संस्थांचा एकच उद्देश आहे की या ठिकाणी चांगले दर्जेदार डॉक्टर झाले पाहिजे ज्यांना अपडेटेड ज्ञान आहे अपडेटेड नॉलेज आहे असे डॉक्टर तयार करण्याचं आमचं मुख्य काम आहे आणि हे करत असताना था त्यांना शिकण्यासाठी रुग्ण लागतात म्हणून आपण रुग्णसेवा करतो आणि त्याच्यापेक्षा जास्तही पुढं जाऊन टीचिंग हॉस्पिटल लागतं त्याच्यापुढं जाऊन आपण सर्विस हॉस्पिटल म्हणून सेवा देत आहोत तर आम्ही मागच्या दीड वर्षामध्ये या ठिकाणी अनेक सुधारणा केल्या त्याच्यामध्ये मला असेल आमच्या दंत महाविद्यालयालासुद्धा मॅडमला असेल सर्व सहकार्य आमच्या महाराष्ट्र राज्य शासनाकडून वैद्यकीय शिक्षण विभागाचे आमचे माननीय मंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेब असतील आमचे आ, आ, के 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 क सचिव साहेब असतील धीरज कुमार सर असतील आमचे वैद्यकीय शिक्षण आयुक्त असतील राजूजी निवतकर साहेब आणि डायरेक्टर अजय चंदनवाले सर या सगळ्यांनी मदत केलेली आहे आणि जिल्हा प्रशासन डी पी टी सी पालकमंत्री हे सगळे मदत करत आहेत त्यामुळं आपण घाटीचा चेहरा मोहरा बदलू शकतो शासनाकडून आणि जिल्हा प्रशासनाकडून तसंच डेंटलचाही करतो आहे आणि मॅडमनं आता अपेक्षा व्यक्त केलेली आहे की त्यांच्या इथं सुपर स्पेशालिटीचं त्यांना हॉस्पिटल सुरू करायचं आहे त्यांचे सीटसुद्धा पन्नासवरून त्रेसष्ट झालेले आहेत त्यामुळं विस्तारीकरणासाठी त्यांना जी जागा लागलेली आहे लागणार आहे तर मी या प्रसंगी मॅडमला आश्वस्त करू इच्छितो की आपल्याला जितकी जागा लागेल तितकी जागा आमच्या वतीनं निश्चित आपल्याला देण्यात येईल त्याचप्रमाणे आपल्याला काही फार्मॅसिस्टचा गोळ्या औषधांचा विषय आहे तर त्याच्यातही आमची काय मदत लागेल तीही ते करू ऑपरेशन थिएटर मी आपल्याला ऑलरेडीच सांगितलेलं आहे की आमचं ऑर्थोपेडिक्सचं ऑपरेशन थिएटर हे आपल्याला पूर्ण वेळ मिळेल तेही मी तुम्हाला देतो आणि जसं घाटी रुग्णालय पुढं जात आहे तसंच आपल्याला याही रुग्णालयाला आम्ही दोघं भावंड आहोत आणि त्या दोन्ही भावाचा जर विकास जर एकत्रित झाला तर निश्चितच ते घर सुखी समाधानी राहतं आणि त्याचं नाव चांगलं होतं तर त्यामुळं वाढदिवसानंतर नवीन संकल्प म्हणजे आपण सुपर स्पेशालिटी आपलं हॉस्पिटल सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला सुपर स्पेशालिटीचे डी एम एम सी एचचे आठ विषयामध्ये सुपर स्पेशालिटी सुरू करायची आहे त्याच्यानंतर आपल्याला माहीत आहे सातशे दहा कोटी रुपये मंजूर झालेलं आहे बारा मजले ते पंधरा मजलीचे आपल्याला त्या ठिकाणी लवकरच एक तीन वर्षाच्या आत ती इमारत बांधून पूर्ण होईल ते एक आपला नवीन संकल्प आहे आणि आपल्याला जसं आपण बघता की ऑर्गन अवयवदान होतं त्याच्यानंतर ग्रीन कॉरिडॉर करावा लागतो सगळा रस्ते बंद करावं लागतात तर या नवीन इमारतीवर आपण हेलिपॅड तयार करणार आहोत तर जेणेकरून हे सगळं अवयवदान जे आहे कोणालाही डिस्टर्ब न होता हे सगळं ज्या ठिकाणी न्यायचं तर तो एक आपला संकल्प आहे आणि ही घाटी असेल शासकीय दंत महाविद्यालय आहे हा परिसर याच्यापेक्षा आणखी कसा चांगलं करता येईल एम्सच्या धर्तीवर याचा कसा विकास करता येईल तर आपण सर्व माध्यमाने प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल आम्हाला नेहमीच सहकार्य करत आहात तसंच यापुढेही करावं आणि काही जे छोटे मोठे असतात निगेटिव्ह गोष्टी ज्या लोक पसरवतात त्याला कुठल्याही आमचा खुलासा घेतल्याशिवाय हो। अशा बातम्यावर खोट्या अफवा ज्या पसरवतात त्याच्यावर विश्वास न ठेवता आपण आम्हाला विकास जो चालू आहे सगळेच जण म्हणतात की आम्ही विकास करत आहोत तर त्याला सहकार्य करावं अशी मी नम्रपणे विचार करतो शासकीय दंत महाविद्यालय सर्व अधिकारी आणि या कर्मचारी यांच्यातर्फे मी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुकरे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देते आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो अशा सदिच्छा व्यक्त करते सर जेव्हापासून अधिष्ठाता पदावरती विराजमान झालेले आहेत तेव्हापासून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय दंत महाविद्यालय या दोन्ही संस्थांमध्ये एक चांगल्या प्रकारचे संबंध नातेसंबंध रूढ झालेले आहेत आणि आपल्याला दिसत आहे की घाटी महाविद्यालयाचा परिसर हा चांगल्या प्रकारे विकसित होत आहे इथे स्वच्छता आपल्याला दिसून येत आहे सरांनी औषधी मुक्त म्हणजे मुक्त घाटी या अभियान इथे राबवलेलं आहे आणि सरांच्या संकल्पनेतून सरांनी आम्हाला सांगितले की आम्ही तुम्हाला एक चांगल्या प्रकारची ओटी आपण शासकीय दंत महाविद्यालयासाठी सर्जिकल बिल्डिंग मध्ये सर देत आहेत आणि तिथे आता ओटी uh, विकसित करण्याचा प्रकल्प चालू आहे आम्ही नुकतंच तिथे आमचा ओटी लाईट हा शिफ्ट केलेला आहे लवकरच आम्ही ओटी टेबल पण तिथे शिफ्ट करत आहोत आणि त्यामुळे गरीब आणि गरजू रुग्ण जे uh, शासकीय दंत महाविद्यालयात येत आहेत त्यांच्या सर्व मॅक्झिलोफेशियल uh, इंजुरीज असो किंवा तिथे uh, ज्या आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया करत आहोत त्या सगळ्या प्रकारच्या शस्त्रक्रिया आम्ही तिथे चांगल्या प्रकारे आम्ही करत आहोत आणि त्याबद्दल आम्हाला सरांचं वेळोवेळी हे मार्गदर्शन आणि सहकार्य लाभत आहे आणि आता जी चतुर्थ श्रेणी जी भरती होत आहेत त्यामध्ये मी सरांना रिक्वेस्ट केलेली आहे की शासकीय दंत महाविद्यालयामध्ये पण पंधरा पदं ही रिक्त आहेत मी सरांना विनंती केली की ती पण पदभरती सर त्याचे पण नोडल ऑफिसर आहेत आणि त्याची पण पदभरती सरांनी करावी आणि मला सरांनी आश्वासन दिलं की त्याची पण पदभरती सर करणार आहेत आणि अशा प्रकारचे हे विविध जे उपक्रम आम्ही राबवत आहोत सर त्यामध्ये मला वेळोवेळी मार्गदर्शन करतात त्याबद्दल मी सरांची आभारी आहे आणि ह्या भविष्यात पण सरांचा आम्हाला नेहमीच सहकार्य लाभेल अशी मी आशा व्यक्त करते आणि माझे <laughs> माझ्या अपेक्षा मी नेहमी सरांकडे मी व्यक्त करते मी वेळोवेळी त्यांच्याकडे मार्गदर्शनासाठी जाते आणि त्यांचं सहकार्य आम्हाला अपेक्षा आणि आता इथे नंतर मध्ये आधी पन्नास सीट्स होत्या त्या आता त्रेसष्ट झालेल्या आहेत आणि त्यासाठी आम्हाला इमारतीचं विस्तारीकरण लागणार आहे तसंच त्याप्रमाणे हॉस्टेलमध्ये पण आम्हाला काही विस्तारीकरण करावं लागणार आहे जास्तीच्या खोल्या बांधाव्या लागणार आहेत आणि त्यासाठी जी आम्हाला रिक्वायरमेंट आहे त्याचं मी सरांना पण मागितलेली आहे आम्हाला जास्तीची जागा ही संस्थेच्या आवारात लागणार आहे त्यासाठीचा प्रस्ताव मी आयुक्ताला आयुक्त सरांना पण पाठवलेला आहे सेक्रेटरी सरांशी पण आमच्या दोघांचं बोलणं झालेलं आहे आणि त्यासाठीची जी जागा लागणार आहे त्याबद्दल मी सरांना भेटलेले आहे सेक्रेटरी सरांबरोबर पण आमचं बोलणं झालेलं आहे आणि मला आशा आहे की सर आणि आयुक्त सर सेक्रेटरी सर त्याबद्दल आम्हाला निश्चितच मदत करतील आणि आम्हाला संस्थेच्या आवारात जे नव्याण्णव एकरची जी जागा आहे तिथे आम्हाला महाविद्यालयाचं विस्तारीकरण आणि हॉस्टेलचं विस्तारीकरणासाठी नजिकच्या भविष्यामध्ये निश्चितच जागा उपलब्ध होईल आणि त्याचा उपयोग महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि रुग्ण त्यांना त्याचा फायदा होईल अशी मी आशा व्यक्त करते धन्यवाद